नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते जानकी आता किचनमध्ये ऐश्वर्याला बोलावून घेते. आता मात्र ऐश्वर्या घाबरतच किचनमध्ये येते आणि म्हणते, काय झालं वहिनी, अजून सगळी कामं आवरली नाही का? तेव्हा ऐश्वर्या बोलते, हो ना, काय झालं, काही कमी राहिली का माझ्याकडून? तेव्हा जानकी म्हणते, नाही गं, आणि तुला एवढं घाबरायला काय झालं आहे? आता फक्त आपल्याला चुलीला नमस्कार करायचा आहे. आता लगेच ऐश्वर्या हात जोडते. तेव्हा जानकी बोलते, असा नमस्कार नाही गं बाई, थांब, आपल्या पारंपरिक पद्धतीचा नमस्कार. पहिल्या जुन्या काळी रोज संध्याकाळी चुलीला पोचारा मारला जायचा आणि चुलीचा नमस्कारही केला जायचा. पण आता चूल वगैरे काही राहिलंच नाही. पण तरीही आपण त्या पद्धती विसरायच्या नाही हा, आपण त्या धरून चालायच्या. म्हणून आपली सुरुवात सकाळी सकाळी गॅसपासून आणि अन्नपूर्णा देवीपासूनच होते ना. मग त्यामुळे रोज संध्याकाळी आपण गॅसला हळदी कुंकू वाहून नमस्कार करायचा. हे कधीही विसरायचं नाही बरं का ऐश्वर्या, हे सगळं काही नीट ध्यानात ठेवून करायचं. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, ठीक आहे मग कर, असे जानकी म्हणू लागते. मग आता ऐश्वर्या लगेच हळदी कुंकू गॅसवर वाहते आणि नमस्कार करते. तेव्हा लगेच मोठी आजी आणि सुमित्रा हॉलमधून हे सगळं बघत असतात. तेव्हा मोठी आजी बोलते, बघ बघ जानकी कशी शिकवते मास्तरीनबाईसारखं ऐश्वर्याला, जरा कुठे संधी मिळाली की लगेच शिकवायला चालू केलंच समजाईने. तेव्हा लगेच आता सुमित्रा बोलते, विसरू नको, आज ऐश्वर्या फक्त जानकीमुळेच या घरात आहे. जानकीने तिला संधी दिली म्हणून तुला ऐश्वर्या या घरात दिसते आणि जे काही शिकवते ना ते चांगलं शिकवते, त्यामुळे ना तू जानकीचं कौतुक कर. आता मात्र मोठ्या आजीला राग येतो. तर इथे आता जानकी आता ऐश्वर्या बोलते, आता लक्षात राहील ना तुझ्या, मग अशा आपल्या आधुनिक पद्धती विसरायच्या नाही हा, पारंपरिक पद्धती जपण्यात तर रणदिवेंचा खरा खराच आनंद आहे. तर आता लगेच ऐश्वर्या म्हणते, ठीक आहे वहिनी, आलं माझ्या लक्षात. तेव्हा जानकी बोलते, चल आता खूप उशीर झाला आहे, तुलाही झोप लागली असेल ना, दमलीही असेल, चल गुड नाईट, असे म्हणून जानकी आतमध्ये निघून जाते. आता मात्र ऐश्वर्या लगेच रागानेच बोटाने ते हळदी कुंकू पुसून टाकते आणि बोलते, मास्तरीनबाई कुठली, सारखी शिकवण देत असते, पण तुला असा धडा शिकवणार आहे ना की बघ विसरणार नाही तू. त्याच वेळेस पाठीमागनं मोठी आजी येते आणि ऐश्वर्याला हात लावते. आता मात्र ऐश्वर्या डचकते. तेव्हा लगेच मोठी आजी बोलते, अगं काय झालं? तेव्हा ऐश्वर्या बोलते, किती मांजरीच्या पावलांनी आलात आजी तुम्ही. तेव्हा लगेच आजी बोलते, हां पण जानकी जे काही शिकवते ना ते नीट शिकून घे बरं का. कसं आहे ना, गुरुची शिक्षा नंतर गुरुलाच काम द्यायला, हो की नाही? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, हो हो. तेव्हा लगेच मोठी आजी बोलते, हे सगळं करत असताना पण माझ्या सारंगला त्रास देऊ नको हां, तो खूप हळवा आहे गं, त्याचं प्रेम आहे तुझ्यावरती, त्याचं मन जपत जा बरं का. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, ठीक आहे आजी, तुम्ही म्हणताल तसंच करेल, त्यामुळे चला आता मलाही खूप झोप येते, गुड नाईट. तेव्हा मोठी आजी बोलते, काय गुड नाईट, रात्र झाली का? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, हो, आता लगेच ऐश्वर्या आपल्या रूमकडे निघालेली असते. तेव्हा ती मनाशीच बोलते, किती वेड्यावाने डोकं खातात ही आजी, पण काहीही झालं तरी या आजीच्या टिप्स मला ऐकाव्या लागतील, त्या माझ्या खूप कामाच्या आहे. असे म्हणून ऐश्वर्या आतमध्ये इकडे रूममध्ये येते. तर ते ऋषिकेश सारंगला म्हणत असतो, आता कसा वाटतोय तुझा हात, बरा वाटतोय ना आता? तेव्हा सारंग म्हणतो, हो दादा, एवढं काही नाही लागलं. तेव्हा लगेच ऋषिकेश म्हणू लागतो, काय गरज होती तो फॅन हातात घेण्याची, किती चटके बसले? तेव्हा सारंग म्हणतो, हे चटके काय घेऊन बसलाय दादा, इथे मनाला चटके लागले. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, हे बघ सारंग, त्यासाठी जानकी हे सगळे प्रयत्न करते ना, आणि बघ एक दिवस नक्की ऐश्वर्या रणदिवे होणार म्हणजे होणार. पण हो, तू ऐश्वर्याला सपोर्ट कर, पण तिला मदत करू नको बरं का, सांगून ठेवतो. जानकी जे करते ना ते अगदी बरोबर आहे. आता मात्र ऐश्वर्याने ऋषिकेशचं हे सगळं बोलणं ऐकलेलं असतं. तेव्हा लगेच ऐश्वर्या रूममध्ये येते. त्यावेळेस आता ऋषिकेश बोलतो, चला मी निघतो आता, असे म्हणून ऋषिकेश बाहेर जातो. तेव्हा ऐश्वर्या सारंगला बोलते, काय म्हणत होते ऋषिकेश दादा, माझंच नाव घेत होते ना? मी तुम्हाला मला मदत करायला सांगितली होती का? मी सांगितलं होतं का पंखा हातात धरून मला हवा घाला? नाही ना? आता मात्र सारंग बोलतो, नाही दादा असं म्हणतच नव्हता. आता सारंग रागातच बाहेर निघून जाणार, तेच ऐश्वर्या बोलते, थांबा सारंग, बाहेर जाऊ नका, ऋषिकेश दादा बाहेरच असतील आणि तुम्ही जर लगेच असे बाहेर गेला तर त्यांना समजेल की आपल्यात काहीतरी झालंय भांडण वगैरे. तेव्हा सारंगही आता सोफ्यावरती तिथेच बसतो. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणू लागते, खूप दुखतोय का हात? सॉरी पण तुम्ही अशी मदत नका करत जाऊ मला, काय गरज होती मला हवा घालण्याची, माझी तेवढी लायकीसुद्धा नाही आहे. तेव्हा लगेच सारंग बोलतो, हो असं काय बोलताय? तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, मी पण ना. तेव्हा सारंग म्हणतो, काय म्हणायचं आहे? तेव्हा ऐश्वर्या बोलते, काही गोष्टी ना बोलून दाखवायच्या नसतात, त्या फक्त समजून घ्यायच्या असतात. आता मात्र सारंग लगेच ऐश्वर्याकडेच बघू लागतो. तर इकडे खाली आता किचनचे घरातील सर्व लाईट इथे आता जानकीने बंद केलेले असतात. आता मात्र जानकीकडे लगेच आता ऋषिकेश येतो आणि म्हणतो, झाली की सगळी कामं आवरावर? तेव्हा लगेच जानकी बोलते, हो हो झालं. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, आणि ऐश्वर्याला जमतंय का सगळं? तेव्हा जानकी म्हणते, हो हो छान पद्धतीने करते. त्याच वेळेस आता लगेच जानकी बोलते, तुम्ही बोललात का सारंग भाऊजीबद्दल त्याशी काही? तेव्हा ऋषिकेश म्हणतो, हो त्या फॅन प्रकरणाबद्दल ना बोललोय मी त्याच्याशी, आणि हो आता तो हळूहळू निघतोय त्या सगळ्यातून बाहेर, पण प्रेमात कसा वेडा झालेला आहे ना तो, त्यामुळे जरा वेळ लागेल. तेव्हा लगेच जानकी बोलते, म्हणून तर आपण हे सगळं करतोय ना, आणि मला खात्री एक दिवस ऐश्वर्या नक्की बदलेल. हे सगळं कामाचं जाऊ द्यावं, पण तिच्या मनात ना प्रेमाचा आपुलकीपणाचा असा ओलावा निर्माण झाला पाहिजे. त्याच वेळेस आता लगेच बेल वाजते. तेव्हा तर ऋषिकेश आणि जानकी एकमेकांकडे बघू लागतात. तेव्हा जानकी बोलते, एवढ्या रात्री कोण आलं असेल, बघा बरं. तेव्हा ऋषिकेश आता दरवाजा उघडतो. त्याच वेळेस आता शर्वरीला बॅगा घेऊन आलेलं बघतात त्या दोघांनाही धक्का बसतो. तेव्हा जानकी विचारू लागते, शर्वरी माणसं तुम्ही एवढ्या रात्री कशा आला इथे? तेव्हा शर्वरी बोलते, हे घर माझं पण आहे जानकी वहिनी, हे विसरलीस का तू?
तेव्हा जानकी बोलते, नाही नाही शरू ताई, तुम्ही गैरसमज करून घेऊ नका, पण असं अचानक एवढ्या रात्री आलात ना, फोन नाही मेसेज नाही, म्हणून काळजी वाटत होती म्हणून विचारलं. तेव्हा शर्वरी बोलते, तसं काळजी करण्यासारखं काही नाही, विक्रांत मुंबईला गेला शूटिंगसाठी आणि मी एकटी तिथे बोर झालो होतो म्हणून इकडे आले मी. गेस्ट रूम मोकळी आहे ना, मी जाते तिकडे, असे म्हणून आता लगेच शर्वरी बॅगा घेऊन रूममध्ये येते. आता मात्र जानकी लगेच ऋषिकेशला बोलते, अशा अचानक का आल्या असतील या, सगळं काही ठीक असेल ना? तेव्हा ऋषिकेश म्हणतो, हो गं, आपण जरा जास्तच विचार करतो हा. तर इकडे रूममध्ये आता शर्वरी आपली बॅग उघडते, त्यात डिवोर्स पेपर असतात. आता मात्र शर्वरी ते पेपर हातात घेते आणि तिला आठवतं की घरी विक्रांत आणि तिच्यामध्ये खूप भांडण झालेलं असतं. विक्रांतने आता तिच्या हातात डिवोर्स पेपर दिलेले असतात आणि विक्रांत तिला म्हणत असतो, लगेच बॅगा उचल आणि माझं घर सोडून जा. तेव्हा शर्वरी बोलते, विक्रांत असं काय करतोय तू? अरे मी तुझी बायको आहे, तू माझा नवरा, हे घर माझं आहे. तेव्हा लगेच विक्रांत म्हणतो, हाच तर प्रॉब्लेम आहे ना, आपलं लग्न झालं आहे, हाच प्रॉब्लेम मी आता काढून टाकला आहे, त्यामुळे माझं घर सोडून तू इथून निघून जा, कारण तुला समजवण्यात ना काही अर्थच नाही, तुला समजून घ्यायचंच नाही, तुझ्या मनात ना संशयाचं भूत जे आहे ना ते कधीही उतरू शकत नाही. किती प्रयत्न केला मी तुला समजावून सांगण्याचा, पण शर्वरी तुला काही ऐकून घ्यायचंच नाही आहे. तू संशयाचं पांघरून अंगावर घेऊन झोपली ना, त्यामुळे तुला बाकीचं काही दिसतच नाही आहे. म्हणून आता बास, मी ना डिवोर्स पेपर आधीच तयार करून ठेवले होते, कारण मला माहिती आहे तुझं हे संशयाचं भूत काही उतरणार नाही आणि आता मी तुला उत्तरं देऊ देऊ थकलो आहे, त्यामुळे मला आता तुझ्याबरोबर नाही राहायचं. लगेच तुझ्या बॅगा घे आणि इथून निघून जा, माझ्या घरातून लगेचच्या लगेच निघून जाईल. आता मात्र हे सगळं आठवत असताना शर्वरी रडत असते. तर आता लगेच जानकी दरवाजा वाजवते, तेव्हा शर्वरी लगेच पटकन ते पेपर्स बॅगमध्ये लपवते आणि बॅग खाली ठेवत असते. त्याचवेळी जानकी आतमध्ये येते आणि म्हणते, शर्वरी वंस काय करताय खाली तुम्ही? तेव्हा शर्वरी बोलते, काही नाही, माझी औषधं बघत होती. तेव्हा लगेच जानकी बोलते, काही काळजी करण्यासारखं नाही आहे ना, घरी सगळं ठीक आहे ना? तेव्हा ऐश्वर्याला शर्वरी लगेच डोळे पुसून म्हणत असते, अगं वहिनी असं का विचारते, सगळं काही ठीक आहे, तुला सांगितलं ना विक्रांत शूटिंगसाठी गेलाय म्हणून तिथे मला करमत नव्हतं म्हणून आले. तेव्हा लगेच जानकी बोलते, ठीक आहे मग तुम्ही करा आराम, मी तुमचं सामान आवरून देते. आता मात्र ती बॅगला हात लावणार, ते शर्वरी बोलते, नाही या नाही जानकी वहिनी, मी पण खूप दमले आणि तू पण दमली असशील ना, जा तू पण आराम कर, मी पण आराम करते, जा बरं, गुड नाईट, असे म्हणून आता जानकीला आतमध्ये जा, तुझ्या रूममध्ये जा असे म्हणून बाहेर पाठवते. आता मात्र इथे शर्वरी ही कॉटवर पडल्या पडल्या विचार करत असते. तर आता दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी सर्वजण आता नाश्त्यासाठी टेबलवरती बसलेले असतात. तेव्हा मोठी आजी बोलते, बघा बघा नानासाहेब, आज तुमच्या धाकट्या सुनेनी पोहे बनवलेत बरं का, आता बघा किती छान आले असतील, झाले असतील ना, खूप मस्त मस्त, खूप छान वास येतोय बरं का. तेवढे त्याचा सारंग ऋषिकेश सर्वजण येतात. तेव्हा मोठी आजी बोलते, सारंग बघ आज तुझ्या बायकोने तुझ्या आवडीचे कच्ची कैरी घालून पोहे बनवले बरं का, बघ काय सुगंध येतोय. तेव्हा सुमित्रा बोलते, हो जानकीने शिकवलेत तिला, सगळं काही जानकीचंच बघून शिकते ती, आणि तिला कुठे माहिती सारंगच्या आवडीनिवडी. तेव्हा मोठी आजी बोलते, हळूहळू समजेल तिला, सगळं काही समजेल. आता सर्वजण पोहे खाण्यास सुरुवात करतात. त्याच वेळेस शर्वरीही बाहेर येते. तेव्हा जानकी बोलते, शर्वरी वंस बसा, नाश्ता करा. आता मात्र नाना बोलतात, शरू तू कधी आली? सर्वजणांना तर धक्काच बसतो. तेव्हा शर्वरी बोलते, मी काल रात्री आले, विक्रांत मुंबईला गेलेला आहे ना, म्हणून भूतासारखी तिथे एकटी राहू का म्हणून आले मी. तेव्हा आता लगेच नाना बोलतात, ठीक आहे मग विक्रांत जावयांना ना फोन करून कळव, ते जेव्हा मुंबईवरून येतील ना तेव्हा इकडेच या म्हणा, नाहीतर फोन लाव बरं मी बोलतो. आता मात्र लगेच शर्वरी म्हणते, नाही त्याचा फोन नाही लागणार, तो शूटिंगमध्ये व्यस्त आहे. तर आता सर्वजण इथे पोहे खाऊन बघतात तर मात्र त्यात मीठच नसतं. आता मात्र सर्वजण ऐश्वर्याकडे बघू लागतात. त्याच वेळेस मंगल काकू ऐश्वर्याला किचनमध्ये बोलवतात. तर आता सर्वजण पटापट पोह्यामध्ये मीठ टाकून घेतात आणि खायला सुरुवात करतात. आता सर्वजण इथे ऐश्वर्याची तारीफ करत असतात. खूप छान झालेत हा ऐश्वर्या पोहे, खूप छान मस्त. तेव्हा सारंग बोलतो, खरंच दादा छान झालेत ना. ऋषिकेशही आता ऐश्वर्याचं कौतुक करू लागतो. तेव्हा ऐश्वर्या मनाशीच बोलते, काय लोक आहेत ही, मी मुद्दाम आहे ना मीठ टाकलं नाही, कारण आई म्हणतील ऐश्वर्या तुला काही जमतच नाही, उद्यापासून तू करू नको, आणि ही लोक खुशाल पोहे खातायत, मला ना या लोकांचं काय करावं ना काही कळतच नाही. त्याच वेळेस आता शर्वरी रागानेच आतमध्ये निघून गेलेली असतात. तेव्हा लगेच जानकी बोलते, नेमकं काय झालं असेल, शर्वरी वंश असं का वागतायत? तर ऋषिकेश आणि सारंगही बाहेर निघालेले असतात. तेव्हा लगेच ऐश्वर्या सारंगला बाय बाय करते. हे बघून आता लगेच जानकी आणि ऋषिकेश एकमेकांकडे बघून हसत असतात. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे ऋषिकेशने आता बाहेर गेल्यानंतर विक्रांतला बघितलेलं असतं. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, म्हणजे शर्वरी आपल्याशी खोटं बोलली, नक्की काहीतरी भानगड आहे, ती शोधून काढावी लागेल. तर आता इकडे जानकी शर्वरीच्या रूममध्ये येते आणि तिच्या बॅग आवरत असते. त्याच वेळेस आता तिला बॅगमध्ये डिवोर्स पेपर दिसतात. आता मात्र शर्वरी आणि विक्रांतचं सत्य जानकीसमोर आलेलं असतं. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.